काल महाविकास आघाडीची जाहीर सभा पार पडली, त्यानंतर काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आज त्यांनी कसबा गणपतीला वंदन करून प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत माजी आमदार मोहन जोशी आहेत. दादा, काय सांगाल, प्रचाराची आजपासून सुरुवात झाली,
अ, काल उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आदरणीय देशाचे नेते sharadpawar साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते माननीय बाळासाहेबजी थोरात असतील, सचिन अहिर असतील, जयंत पाटील साहेब असतील, या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या उपस्थितीत जो जाहीर प्रचाराचा शुभारंभ झाला आणि आज सकाळी पुणे शहराचं आराध्य दैवत, ग्रामदैवत श्री कसबा गणपतीची पूजा अर्चना करून या ठिकाणी जी आमची पदयात्रा आहे त्याचा शुभारंभ झाला. आपण जर पाहिलं असेल की प्रभाग क्रमांक पंधरा हा कसबा विधानसभे मतदारसंघामधला एक महत्त्वाचा असा भाग आहे आणि या भागामध्ये ज्या पद्धतीने मतदारांनी महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना पाठिंबा देऊन त्यांचं जे स्वागत केलं आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हा जो विश्वास या ठिकाणी व्यक्त केला, ही आज आमच्या विजयाची नांदी आहे, ही विजयाची सुरुवात आहे आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे शंभर टक्के विजयी होणार हे आज मतदारांनी या ठिकाणी कौल दिलेला आहे.
प्रचाराचं नियोजन कसं असणार आहे पुढे,
आम्ही रोज सकाळी आठ साडेआठपासून ते दुपारपर्यंत एका विधानसभा मतदारसंघामध्ये ही पदयात्रा होईल. दुपारी साडेचारपासून ते रात्री दहा वाजेपर्यंत ही दुसऱ्या मतदारसंघामध्ये होईल. म्हणजे एका दिवशी दोन मतदारसंघामध्ये उमेदवार हे मतदारांशी संपर्क गाठीभेटी करतील आणि अशा पद्धतीने सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही ह्याचं नियोजन केलेलं आहे. आणि हे नियोजन जसं पदयात्रेचं नियोजन झालं म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार हे प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचणार आहे आणि त्यानंतर सायमल्टेनियसली ज्या भागामध्ये पदयात्रा नसेल त्या भागामध्ये कॉर्नर बैठका असतील, त्या भागातले स्थानिक नेते असतील, विधानसभेचे आमचे उमेदवार असतील, आमचे ब्लॉकचे अध्यक्ष असतील, आमचे पदाधिकारी असतील, ते त्या त्या भागातल्या लोकांना हाऊस टू हाऊस करणार आहे. म्हणजे हा संपूर्ण जे प्रचाराचं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय स्तरावरचे नेते मंडळी या ठिकाणी येणार आहे. आदरणीय नेते राहुल गांधीजी, प्रियंका गांधीजी यांचा रोड शो असेल, आदरणीय नेते पवार साहेबांच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जाहीर सभा असतील, अनेक राष्ट्रीय स्तरावरचे नेते आणि राज्य स्तरावरचे नेते या पुणे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी सहभागी होणार आहे.
प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत या निवडणुकीत?
प्रचाराचा मुद्दा काँग्रेसने जे घोषणापत्र दिलं आहे, जो जाहीरनामा दिला आहे, जी गॅरंटी दिली आहे, आणि काँग्रेसच्या गॅरंटीचं एक वैशिष्ट्य आहे की याआधी काही व-, महिन्यापूर्वी कर्नाटकच्या निवडणुका झाल्या, तेलंगणाच्या निवडणुका झाल्या आणि हिमाचलच्या निवडणुका झाल्या. या तिन्ही राज्यामध्ये आम्ही जी गॅरंटी लोकांना दिली होती, आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही त्याची अंमलबजावणी सुरू केली. आज मोदी दहा वर्षापूर्वी त्यांनी जे आश्वासनं दिली होती, जे जुमलेबाजी केली होती, आज जनता पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे. मोदींनी दिलेल्या कुठलीही, अ, जे ज्या गोष्टी सांगितल्या होत्या, मग बेरोजगारांना नोकऱ्या असतील, या ठिकाणी बाकीच्या गोष्टी असतील, या संपूर्णपणे मोदी सरकार हे अपयशी झालेलं आहे. लोकांमध्ये एक हवा आहे, ती भाजप विरोधी आणि मोदी विरोधी आहे आणि हे जर तुम्हाला सर्व चित्र निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी दिसेल.
अ, भाजपकडून असा प्रचार केला चालला आहे की ही देशाची निवडणूक आहे, देशाचा नेता ठरवण्या ठरवण्याची निवडणूक आहे, त्यामुळे तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करा.
देश कधी उभा राहतो? तो देश हा गल्लीतनं उभा राहतो. गल्ली असेल, आपलं गाव असेल, आपलं शहर असेल, आपला तालुका असेल, त्या तालुक्यामधलं जर नेतृत्व हे जनतेच्या विकासाशी बांधिलकी नसलेलं असेल तर तो देश उभा राहू शकत नाही. गेल्या दहा दोन्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुणेकरांनी भाजपला भरभरून दिलं. खासदार दिला, राज्यसभेला एक खासदार दिला, आठ आमदार दिले, शंभर नगरसेवक दिले, एक केंद्रीय मंत्री झाला, एक कॅबिनेट मंत्री झाला राज्यामध्ये. पण तुम्ही दहा वर्षात पुणेकरांना काय दिलं? आणि म्हणून आज आम्हाला देश महत्त्वाचा जसा आहे तसं आमचं पुणे शहर हे सुद्धा महत्त्वाचं आहे. दहा वर्षामध्ये पुणे शहराचा विकास करण्यामध्ये भारतीय जनता पार्टी, त्याचे खासदार हे अपयशी ठरलेले आहेत, हे पुणेकरांना माहीत झालेलं आहे. आणि म्हणून यावर्षीचा निकाल हा महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर विजयी होणार हे पुणेकरांनी ठरवलं आहे.
अ, वंचित बहुजन आघाडीने ही पुणे लोकसभेसाठी उमेदवार दिला आहे, एम I एमकडून सुद्धा उमेदवार देण्यात आला आहे. या निवडणुकीकडे कसं बघताय?
प्रत्येक निवडणुकीमध्ये म्हणजे तुम्ही आतापर्यंत जेवढ्या लोकसभेच्या गेल्या दोन तीन निवडणुका पुणे शहरातल्या झाल्या, त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये वंचितचा उमेदवार उभा होता आणि एम I एमचा उमेदवार उभा होता. हे हे त्यांचं नेहमीचं जे भाजपला मदत करण्याचं जे काम आहे हे ते करीत असतात. परंतु आता जो आमचा दलित मतदार आहे, जो आमचा मुस्लिम बांधव आहे, त्यांनी गेल्या दहा वर्षातलं पाहिलं की बाबासाहेब आंबेडकरांची घटना धोक्यात आलेली आहे. आणि आमचा जो मतदार आहे, जो वंचितला ज्यांनी मागच्या वेळेला मतदान केलं, तो मतदार या वेळेला वंचितला मतदान करणार नाही, तो काँग्रेसला मतदान करणार.
बघतोय की आजपासून जो आहे काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी सावंतसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.